आपले शहर स्वच्छ आणि सुंदर असावं असं कल्याण डोंबिवलीकरांचे स्वप्न आहे आणि स्वच्छतेच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे कल्याण डोंबिवलीचे रूप स्वच्छतेच्या माध्यमातून निश्चित बदलेल, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुलात विविध उपक्रमांचे लोकार्पण व भूमिपूजन उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. लोकार्पण झालेले सगळे प्रकल्प लोकाभिमुख आहेत, अशा शब्दात आयुक्तांची प्रशंसा करीत विकासकाला पैसे कमी पडणार नाहीत, अशी ग्वाही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. सावळाराम क्रीडा संकुलात एलिव्हेटेड स्टेडियम होईल अशी माहिती व घनकचरा उपक्रमामध्ये महापालिकेतील कामगारांना समाविष्ट करून त्यांना रोजगार द्यावा, अशी सूचना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी संबंधितांना दिल्या.